च्या परिसरातील सर्व नागरिकांना शिरूर नगर परिषदेवतीने सूचित करण्यात येत आहे. डिंभे धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्या कारणाने नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी राहावे. कोणीही कुठल्याही कारणास्तव नदी पात्राजवळ जाऊ नये अशी सूचना शिरूर नगर परिषदेवतीने सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे नदीकाठच्या परिसरातील सर्व नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही कुठल्याही कारणास्तव नदी पात्राजवळ फिरकू नये, नदी पात्राजवळ कोणी जाऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी. डिंभे धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्या कारणाने सर्व नदीकाठच्या परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि सुरक्षित ठिकाणी राहावे अशी सूचना च्या परिसरातील सर्व नागरिकांना शिरूर नगर परिषदेवतीने सूचित करण्यात येत आहे. डिंभे धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्या कारणाने नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी राहावे. कोणीही कुठल्याही कारणास्तव नदी पात्राजवळ जाऊ नये अशी सूचना शिरूर नगर परिषदेवतीने सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे नदीकाठच्या परिसरातील सर्व नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही कुठल्याही कारणास्तव नदी पात्राजवळ फिरकू नये, नदी पात्राजवळ कोणी जाऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी. डिंभे धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्या कारणाने सर्व नदीकाठच्या परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि सुरक्षित ठिकाणी राहावे अशी सूचना.